असं आहे की मी स्टेटमेंट वाचलं, 14 ते 24 या 10 वर्षामध्ये तुम्ही जरी तपासणी केली तर ह्या शेती संबंधीचे प्रश्न वाढले, मग ते आत्महत्या असो किंवा व्यक्तीचे होते ते असो. आणि हा सबंध 10 वर्षाचा कालखंड अमित शहा म्हणतात त्यांच्या पक्षाकडे होता. तर या 10 वर्षामध्ये त्यांनी काय केलं ते आधी सांगण्याची आवश्यकता आहे. 10 वर्षाच्या पूर्वी, 20 वर्षाच्या पूर्वी, 40 वर्षाच्या पूर्वी तुम्ही काय केलं याचं स्पष्टीकरण मागण्याची त्यांचा अधिकार नाही आहे. आणि त्यामुळे ज्यांना शेतीबद्दलचं मर्यादित ज्ञान आहे त्यांच्या प्रश्नाच्या संबंधी फार आपण लक्ष घालू नये, फार महत्त्व त्याला देऊ नये.
मला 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 एक बोलायचं याच्यावर, आपली परवानगी असेल तर 2 मिनिटं. त्यांनी अमरावतीलाच काल भाषण केलं. त्यांच्या माहितीसाठी पवारसाहेब म्हणजे 2001 ते 2013 अमरावती जिल्ह्यात दरवर्षी आत्महत्येचं प्रमाण 168 होतं. आता 14 ते 22 या कालखंडात दरवर्षी आत्महत्येचं अमरावती जिल्ह्याचं प्रमाण 353 आहे. म्हणजे 168 पहिल्या 1 ते 13 होतं. 14 सालापासून 22 सालापर्यंत अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्या कालखंडात हे रेट वाढला आत्महत्येचा, 353 झाला. अकोल्यात 109 होतं, ते 171 झालं. यवतमाळमध्ये देखील ही परिस्थिती 214 होती, ती 324 प्रमाण वाढलं. बुलढाण्यात 117चे 289 आत्महत्येचं दरवर्षीचं प्रमाण झालं. वाशिममध्ये 81चं 101 झालं. याला अमित शहांच्याकडे काय उत्तर आहे? शरद पवार साहेबांनी आत्महत्या ज्यावेळी व्हायला लागल्या त्यावेळी मनमोहन सिंगांना यवतमाळमध्ये आणलं, तिथं परिषद घेतली आणि त्यांनी त्या 5 जिल्हा जो जिथं आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे, दुष्काळी, त्यावेळी 4 साली दुष्काळ प्रचंड होता, त्यावेळी त्याचं उपाययोजना हुडकण्याचं काम केलं. आता 10 वर्षात एवढ्या आत्महत्या झाल्या तरी केंद्र सरकारने विदर्भातल्या जनतेला काही दिलं नाही. उलट त्यांच्या हातात 10 वर्ष सत्ता आहे, पण अमरावती रिजन मधला इरिगेशनचा बॅकलॉग त्यांना दूर करता आला नाही. आमचं 2.5 वर्षाचं सरकार होतं, त्यावेळी मॅक्सिमम पैसे अमरावती रिजनला राज्यपालांच्या सूचनेनुसार देण्याचं काम आमच्या सरकारने केलं.
एक असं आहे की मोदी हे देशाचे प्रधानमंत्री, तर लोकांची अपेक्षा असते की प्रधानमंत्री हा कुठल्या जातीचा, धर्माचा, भाषेचा असू शकत नाही, संपूर्ण भारतीयांचा. आणि अलीकडे त्यांनी जे काही भाषण केलं आणि समाजाच्या अल्पसंख्याकांच्या बाबतीत एक वेगळी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला, मला त्यांचं ते भाषण वाचल्यानंतर धक्का बसला की प्रधानमंत्री असं कसं बोलू शकतो? प्रधानमंत्री हा देशाचा आहे का एका विशिष्ट वर्गाचा आहे? आणि एकंदर त्यांचा या संबंधीचा दृष्टिकोन हा चिंताजनक आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आम्ही लोकांच्या समोर हा जो त्यांचा अँगल आहे हा देशाच्या ऐक्याला धक्का देणारा आहे, त्याला विरोध केला पाहिजे आणि त्याचे त्या संबंधीची जागृती समाजात केली पाहिजे, ही आमची भूमिका राहणार आहे.
आंतरराष्ट्रीय पातळीवर याचा परिणाम होतोय, गुंतवणूक किंवा उद्योजक किंवा देशाची प्रतिमा.
होतच आहे आंतरराष्ट्रीय पातळीवर. आता ते जे काही स्टेटमेंट त्यांनी केलं, म्हणजे अमेरिकेपासून अनेक देशांनी त्या संबंधीची वेगळी आणि तीव्र वाणी, म्हणजे आपल्या अंतर्गत प्रश्नाला सुद्धा जगाला हस्तक्षेप करण्याच्या संबंधीची संधी प्रधानमंत्र्यांच्या एका भाषणाला झाली. एक सगळ्यांचा समज असा आहे की या देशातील सगळ्यात मोठा भ्रष्टाचार याच्या संबंधीचं उदाहरण द्यायचं असेल त्यावर इलेक्ट्रल लॉच्या संबंधित आहे. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये राहुल गांधी काय बोलले किंवा आणखी कोणी काय बोललं ह्याच्यामध्ये मी भाष्य करू इच्छित नाही, पण या प्रश्नाचं गांभीर्य हे सगळ्यांनी लक्षात घेण्याची गरज आहे.
पवार साहेब, राज्यपालाची नियुक्ती मुख्यमंत्र्यांची सजेशन व्हावी अशी तुम्ही पद्धत आणणार आहे. हे माजी राज्यपाल जे होते कोश्यारीचा कारभार पार्श्वभूमीवर असं आणणार आहे की कारण काय आहे?
नाही, कारण असं आहे की अनेक राज्यामध्ये शेवटी राज्याचा कारभार राज्याच्या जनतेने निर्वाचित केलेल्या लोकांच्या विचारानं चालतो. प्रशासन, त्या प्रशासनाच्या संदर्भात त्यांनी जे काही कमिशन केल्या त्यावर आधारित असण्याची आवश्यकता लोकांच्या दृष्टीने आहे. आज काही ठिकाणी असं होत आहे की गव्हर्नर याचा अर्थ निर्वाचित राज्य सरकारच्या धोरणाच्या पेक्षा वेगळा असतो आणि त्याच्यामुळे एक प्रकारचं दोघांच्या अंतर होतं. प्रशासन यंत्रणेला एक चिंता निर्माण होण्याची स्थिती होते आणि एकंदर गतीनं प्रश्न सोडवण्याच्या संबंधीचं इलेक्शन लॉजिकचा जो अर्ज असतो त्याच्यामध्ये मर्यादा येतो. याच्याऐवजी एकत्र बसून चर्चा करून निर्णय घेतले तर ते सोपे असतं. माझा स्वतःचा मुख्यमंत्री म्हणून अनुभव असा आहे की त्या काळामध्ये जे कोणी गव्हर्नर होते त्या गव्हर्नरचा अभ्यास वेगळा असेल. एखाद्या प्रश्नाला काही त्यांना वेगळे होत असेल तर मुख्यमंत्री आणि गव्हर्नर दोघे एकत्र बसून निर्णय घेतील. निवडणुका ज्या करायच्या असतील त्या निवडणुका सुद्धा दोघे एकत्र बसून करत असत. आज मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळ यांचा
भारतरत्न देण्यासाठी मागणी करता येईल, तो जाहीरनाम्याचा विषय होऊ शकत नाही आणि भारतरत्न त्यांना दिला पाहिजे ही सगळ्या महाराष्ट्राचीच भावना आहे. आनंद आहे आमचा, उलट अशा गोष्टी चांगल्या गोष्टी देशात झाल्या पाहिजेत, पण प्रॉब्लेम असा आहे की त्यांचं दिल्लीत ऐकत नाहीत, हा अलीकडचा प्रॉब्लेम आहे.
आपल्या पक्षात मध्ये येण्यासाठी
आमच्याशी काही चर्चा नाही चालू, पण त्यांची प्रचंड अवहेलना महायुतीत होते असं दिसतंय आणि त्याबद्दल आम्हालाही मनाला खेद वाटतोय. त्यांना
जुने सरकारी.
जुने सहकारी आणि याच्यात खरंच त्यांची अवहेलना प्रचंड झाली. नाशिकमध्ये ते उभे राहणार असं जाहीर करण्यात आलं किंवा दिल्लीनं सूचना केल्या म्हणून, आणि मग ऐनवेळी त्यांना त्यातनं माघार घ्यावी लागली आणि याबद्दल पवार साहेबांच्या बरोबर त्यांनी अनेक वर्ष काम केले आणि त्यामुळे आम्हाला त्याचा खेद आहे.
साहेब,
त्यांची तिकडं जाण्याची इच्छा प्रकट केलेली आहे, तिकडं ते गेलेले आहेत असं आम्ही समजतोय.
पण प्रवेश झालेला नाही कुठंच काय
तर आता त्यांचा प्रश्न आहे, आमचा प्रश्न नाही.
ते आपल्याकडे नाहीये.
आमच्याकडून ते गेलेले आहेत,
राजीनामा दिला.
त्यांनी आमच्याकडे राजीनामा दिलेला आहे आणि आमच्याकडून ते तिकडं गेलेले आहेत. त्यांनी इच्छा प्रकट जाहीर केलेली आहे आणि त्यांचा यथावकाश त्यांचे भारतीय जनता पक्षाचं टाइम टेबल असेल.
गाणं तर लॉन्च झालं, म्हणजे पवार साहेब तर ऑब्व्हियसली सेंटरमध्ये असणारच, काही हरकत नाही, पण तुमच्यापेक्षा किंवा रोहिणीताईंपेक्षा संजय राऊत जवळपास 3 वेळा त्या सगळ्यामध्ये दिसले, तर राजकीय अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ असा घ्यायचा की हा पक्ष सर्व महाराष्ट्रातल्या पक्षांना हवा हवासा आणि आपुलकीचा आणि जिव्हाळ्याचा वाटतो. प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक पाहिलं पाहिजे आपण. आणि संजय राऊत अतिशय उत्तमपणाने महाविकास आघाडीचं आज वेगळ्या ठिकाणी जाऊन बाजू मांडतायत, त्यामुळं असं आहे की पवार साहेबांना माझा ॲज फार ॲज माझं नॉलेज आहे, काही लोक सतत सांगत होते 5-6 वर्ष की या देशात भारतीय जनता पक्षाचा पराभव होणं अवघड आहे, तेच सत्तेत येणार आहे, त्यामुळे आपण तिकडं जाणं हे आवश्यक आहे. आणि त्यांची वेगळी खाजगीतली काही कारणं होती ज्याच्यावर मी बोलू इच्छित नाही. त्यामुळं हा सतत त्यांचा प्रयत्न होता. पवार साहेबच ठाम राहिले आणि प्रत्येक वेळीला आता शेवटी जवळचे सहकारी सतत अशी भूमिका 2-4 जण मांडत असतील तर प्रत्येक वेळेला बऱ्याच सहकाऱ्यांना बोलवून त्यांनी तिकडं जाणं कसं योग्य नाही हे सहकाऱ्यांनी सांगितलं की तिकडं आपल्याला जायचं नाही. आणि मग असे निर्णय निरस्त म्हणजे नकार दिलेला आहे. पवार साहेबांनी कधीच हा निर्णय घेतला नाही आणि पवार साहेब नेहमीच शाहू फुले आंबेडकर या विचाराशी कटिबद्धता ठेवून आहेत.
त्यावेळेस टळलं.
एक तर तिकडं गेलेल्याच्यासाठी किती वेळा कारणं द्यावी लागतात यातूनच मनस्थिती लक्षात येत असेल, माझी त्याला तक्रार नाही. पण पवार साहेबांनी मला हे सांगितलेलं होतं की या दोघांनी कुणाशी तरी चर्चा करून वेगळी भूमिका घेण्यापेक्षा तुम्ही त्यांच्यावर राहावा. मी त्यांच्याबरोबर असताना त्या चर्चा ज्या झाल्या त्यावेळी मी पवार साहेबांचीच भूमिका मांडत होतो नेहमी, आणि त्यामुळं तिकडं जाण्यासाठी संमती पवार साहेबांनी कधीच दिलेली नव्हती. आणि आज परिस्थिती तशी असते तर एवढ्या मोठ्या वेगळ्या गोष्टी करणाऱ्या लोकांच्यावर लढाई करण्याची काही गरज नव्हती. पण पवार साहेबांनी ठामपणाने स्वाभिमान जपण्याचं काम केलं आणि ठामपणा दाखवला. मुठभर मावळे देखील निष्ठेचे त्यांच्यावर राहिले आणि आज जे चित्र तयार झाले 10 पैकी आमच्या 8 जागा निवडून येतील अशी आमची महाराष्ट्रातली परिस्थिती झाली आहे. हे चित्र फक्त पवार साहेबांच्यामुळेच निर्माण झालं.
कोणकोणते येणार जागा नाही.
तुमच्यासाठी काम ते ठेवलेलं आहे. तुमच्या मी 10 म्हटलं तर ते 400 पार होईल, म्हणून मी 10 म्हटलो नाही. थोडंसं सौजन्य दाखवले, तुम्हाला चॉईस आहे 2 कुठल्या. काम केलं पुढे बघा.